आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
कल्याण पूर्वचे उद्योगपती व सामाजिक कार्यकर्ते राजन दुबे यांच्या वतीनं टाटा पॉवर देशमुख होम्स परिसरात आधार कार्ड शिबिराचं आयोजन करण्यात आले होते. शिबिरात नवीन व जुने आधार कार्ड अपडेट करण्याची सुविधा उपलब्ध होती. नागरिकांना या कामासाठी घरापासून लांब न जाता परिसरातच सुविधा मिळावी म्हणून राजन दुबे यांनी हे कॅम्प आयोजित केलं होतं.
अ, राजन दुबे हे खरंच अ, खूप अ, समाजसेवक चांगले आहेत. राजन दुबेजींनी म्हणजे गोरगरिबांना या अ, या एरियामध्ये कुठेही असं आधार अ, कार्ड वगैरे, मतदान कार्ड असं कोणीही काढून देत नव्हतं, तर त्यांनी म्हणजे अ, खूप चांगलं काम करतात आहे की सगळ्यांना त्यांच्या वतीने फ्रीमध्ये आधार कार्ड, मतदान कार्ड हे सगळे सुविधा भेटतात आहे. आणि खरंच या सगळ्या महिलांना अ, कल्याणला जाणं किंवा डोंबिवलीला जाणं, लाईनमध्ये उभं राहणं हे पॉसिबल नव्हतं, तर राजन दुबेजींनी हे सगळी सुविधा आपल्या इथे कॅम्प लावून अ, उपलब्ध करून दिले, म्हणून खरंच राजन दुबे साहेबांचे आम्ही धन्य धन्यवाद मानतो.
आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.